अँजिओप्लास्टी झाल्यावर त्या वाहिनीला परत ब्लॉक होऊ शकतो का?
अँजिओप्लास्टी किंवा बायपास लागलेली आग आहे ती विझवण्याचं काम करतात.
अँजिओप्लास्टी केल्यावर साधारणपणे किती वर्ष आयुष्य लाभतं?
जगप्रवासाला पण जाऊ शकतो माणूस, एवढी त्या सर्जरीमध्ये ताकद आहे.
तर हे सगळं आहे की किती तपासण्या कराव्या, कधी कराव्या, किती वेळेला.
The first most preventable disease is lung cancer.
Post angioplasty lifestyle किंवा पोस्ट बायपास आयुष्य याच्यावर सरांनी सांगावं असं रिक्वेस्ट करतो. अँजिओप्लास्टी झाल्यावर त्या वाहिनीला परत ब्लॉक होऊ शकतो का? अँजिओप्लास्टी झाल्यावर किती दिवस डॉक्टरांकडे फॉलोअपसाठी जावे, हे फार महत्त्वाचं आहे. काही डॉक्टर सुद्धा दर आठ दिवसांनी बोलवतात.
याच मुद्द्यावर एक विनोद मी ऐकला होता की डॉक्टरांचं बाकी सर्व बाबतीत खूप दुमत असतं इकडे तिकडे, पण एका बाबतीत एकदम एकमत असतं, पंधरा दिवसांनी परत दाखवण्यास येणे. <laughs>
बीपी नॉर्मल असतो तरी अँजिओप्लास्टीनंतर किती दिवस बीपीची आणि रक्त पातळ होण्याची गोळी घ्यावी? माझ्या दोन अँजिओप्लास्टी झालेल्या आहेत एक वर्षापूर्वी आणि आता परत पायात मुंग्या येतात, पाय जड होतात, कापसावर चालल्यासारखं वाटतं, तरी मार्गदर्शन करावं. अँजिओप्लास्टी केल्यावर साधारणपणे किती वर्ष आयुष्य लाभतं? मला वाटतं सरांनी पहिली अँजिओप्लास्टी केली एकोणनव्वद साली, पंचवीस वर्ष, तो इसम अजून जिवंत आहे, बरोबर ना? अहमदनगरचे व्यक्ती आहेत. अँजिओप्लास्टी केल्यानंतरही हृदयात थोडे दुखते, याचं कारण काय? हृदयात दुखत असेल तर नव्याने प्रेम जडलेलं आहे कोणावर तरी, छातीत दुखत असेल तर काय हे सर सांगतील. अँजिओप्लास्टी केल्यानंतर स्टेंटचे लाईफ अप्रॉक्सिमेटली टेन इयर्स आहे असे समजले तर दहा वर्षानंतर काय, स्टेंटचे लाईफ वाढण्यासाठी काय करावे? तर हे सगळं आहे की किती तपासण्या कराव्या, कधी कराव्या, किती वेळेला तपासावं.
हा जो आजार आहे ज्याच्याशी आपण डील करतो अँजिओप्लास्टी किंवा बायपासमध्ये, त्याचं नाव ॲथेरोस्क्लेरॉसिस असं आहे. असं म्हणू की हृदयात जेव्हा रक्तवाहिन्यांमध्ये अडथळे निर्माण होतात, अँजिओप्लास्टी किंवा बायपास लागलेली आग आहे ती विझवण्याचं काम करतात. म्हणजे त्या व्यक्तीला हार्ट अटॅक येऊन त्याचा जीव जाऊ शकत असतो किंवा त्याला इथून तिथे चालल्यावरती छातीत दुखणार असतं, त्याच्यावरती नियंत्रण हे अँजिओप्लास्टी किंवा बायपासनी होतं. पण अथेरोस्क्लेरोसिसवरती जे नियंत्रण आहे ते मात्र ह्या मेकॅनिकल ट्रीटमेंट्समधनं होत नसतं आणि त्याच्यासाठी परत तो अडथळा निर्माण होऊ नये त्याला आपण सेकंडरी प्रिव्हेन्शन असं म्हणतो. अथेरोस्क्लेरोसिस हा आजार जर सेकंड टाइम परत दुसरीकडे होऊ नये, दुसऱ्या आर्टरीत होऊ नये, ब्रेनमध्ये होऊ नये, किडनीमध्ये होऊ नये, अशी जर आपली इच्छा असेल तर त्याला आम्ही टार्गेट्स म्हणतो. टार्गेट्स म्हणजे आपलं वजन हे ठराविक लिमिटच्या बाहेर जवळ राहावं, आपलं ब्लड प्रेशर साधारण एकशे तीस पंच्याऐंशी या रेंजमध्ये राहावं, आपली sugar H B A one C सातच्या खाली राहावं किंवा शुगर कंट्रोल राहावी, आपली कोलेस्ट्रॉलची पातळी खूप खाली ठेवायला लागते. मी मुद्दाम आकडे सांगत नाही, पण ते तुमचे डॉक्टर ठरवल की खूप खाली कोलेस्ट्रॉलची लेवल ठेवायला लागते. आपलं व्हिटॅमिन बी ट्वेल्व, आपलं व्हिटॅमिन डी या गोष्टी नॉर्मल राहायला लागतात. असे सगळे पॅरामीटर्स जर आपण नॉर्मल ठेवू शकलो तर तुमची परत काहीतरी होण्याची शक्यता अतिशय कमी होते. Second most preventable disease in medicine is atherosclerosis. The first most preventable disease is lung cancer.
जो सिगरेट ओढत नाही त्याला लंग कॅन्सर होत नाही. So it is most preventable. Second most preventable is atherosclerosis. मग आपण त्याला एवढे का बळी पडतो? आपण जर काही गोष्टी पाळल्या तर निश्चित ह्याच्यावरती चांगल्या प्रकारे मात करता येते. तर हे सगळा खेळ जो आहे हे टार्गेट्स तुम्ही मॅनेज करण्यावरती. हे टार्गेट आपले बरोबर आहेत की नाही हे ऑफकोर्स डॉक्टरच तुमचं करतील. हित आणि मित असे दोन शब्द आहे. हितावं आहे ते खा आणि कमी खा. मित म्हणजे कमी खा, शरीरासाठी खा, जिभेसाठी खाणं एकदम कमी करून टाका. पेशंटला सांगताना मी बऱ्याच वेळा सांगतो की आपण दिवसातून तीनदा म्हणजे महिन्यातून शंभर वेळा खातो. या शंभरातले नव्वद वेळेला तू शरीरासाठी खा. आणि काही गोष्टी आडाखे बांधूनच ठेवायला लागतात आणि मग त्याच्यानंतर इंडिव्हिज्युअलायझेशन येऊ शकतं एक्सरसाइजमध्ये. एकशे पन्नास मिनिटं व्यायाम आपण एका आठवड्यामध्ये करावा. हे तीस मिनिटाचे पाच सेशन प्रत्येकाच्या इंडिव्हिज्युअल कपॅसिटीच्या मॅक्सिमम लेवलप्रमाणे करावे. सपोज एखादा वेल ट्रेंड ॲथलेट आहे, त्यांनी तीस मिनिटं हाय स्पीडनी पळू शकतो. एखाद्या आजीबाई ज्यांना चालता येत नाही त्यांनी एक स्टेशनरी सायकल घरी हळूहळू चालवली तशी चालते. पण साधारण एकशे पन्नास मिनिटं आपण आठवड्यातनं दिले तर एरोबिक पद्धतीचा व्यायाम तुम्हाला हे हार्टसाठी मदत करेल. आहार आणि व्यायाम झाल्यानंतर ह्या अँजिओप्लास्टी झाल्या किंवा बायपास झाल्या पेशंटना पूर्ण वेळ काम करता यावं म्हणून रिहॅबिलिटेशन त्यांचं करणं जरुरी असतं. कारण यांच्यामध्ये प्रचंड मानसिकता असते. एखादा अटॅकमुळे पण बावन्न पंचावन्न वर्षाचा माणूस जर घरी बसून राहिला तर ती पूर्ण फॅमिली कोलॅप्स होते. म्हणून त्यांनी पूर्ण वेळ काम करणं जरुरी असतं आणि त्यासाठी ज्या बदल करायचे ते करायला अगदीच करू शकतो, प्रश्नच नाही.
पण तो करू शकतो पूर्ण वेळ काम.
बायपास नंतर पण पूर्ण वेळ ऍक्टिव्ह होऊन तो प्र-, जगप्रवासाला पण जाऊ शकतो माणूस, एवढी त्या सर्जरीमध्ये ताकद आहे. तुमचं हार्ट जर डॅमेज झालेलं नसलं तर मात्र ह्या सगळ्या गोष्टी पूर्णपणे शक्य असतात.